अवचितवाडी.
हा बा बरी तब्येत मध्ये लई त्रास झाला म्हणते.
हा लय त्रास झालता, पोटात त्रास झालता बाबा, काय करतो आता.
उन्हाळ्याचे दिवस आहे, थोडं पाणी बिणी व्यवस्थित पिया जायचं.
ओय श्याम्या, चल सरक, चल सरक.
ऊन बाधत
ओय काय टपर डोळे काय करून बघ कुणाला गुरकत भाऊ. अरे आपल्याला गुरकणं म्हणजे सोपं नाही.
भांगून खाल्ली काय नाही आज.
हा
ताटा खालचं मान जर तू मला गावच्या सगळं माहिती आहे, तू माझ्यावर रुबाब करतो काय?
मांजरीच्या पंक्तीला बसतो काय मला टपुर डोळ्याच्या, माझ्या नादी नको लागू. काल deputy ना नुसता वाच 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 करीत होता, खानदेशीन खाना माग वाजली ना deputy अर्धा फूट लांब सरकला. हा
अरे नीट ध्यानात आण, डेपुटीन तो लावली असेल का नाही घालीन, तू फुटभर सारखला असशील.
अय श्याम्या, तू नीट आहे ना, ध्यान देऊन ऐक मी काय म्हणतोय ते. माझ्या शब्दावर विश्वास आहे का नाही तुया?
ए, अरे तोंड सांभाळून बोल. अरे deputy ला तुला लावली तर तूच करशील असा नमुने. आणि deputy ला आणलं मी थोडं आहे ना तोंड सांभाळ, जिभेला हाड आहे ना आपल्या, मग हे करायचं येड्यावर नाही करायचं, नाही तर घ्या पाय.
अय झुरळा, अरे कुणाला म्हणतोय आबा?
माय मालचाल तर बोलायचं नाही,
श्याम्या सांग याला समजून.
माझ्या मालचाल बोलायचं नाही, नाही तर या पाय दिलंच ठेवून आता येत.
अरे दोन बोट घालून डोळ्यात आणि खालून मुचीन, ध्यानात ठेव.
काल लावली होती ना तू?
अरे वास आलाय? नाही नाही वास आलाय.
काय खरं याच, तुम्ही आबा याच्यावर विश्वास ठेवता.
अहो काल चल काल गेले.
हे deputy ला आणीन वय हा? याचा जीव बघा, deputy कुठं?
कशाला आणलं?
हा अहो डेपुटीने एक फटका लावला तर ओलं पिवळं होईन सगळं.
लावली होती. अरे काल लावली होती त्यांनी, म्हणून ते चाललंय त्याची काय नुसती बक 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 बक.
हा मग घ्या आपलं सांग
वल पिवळं होऊ नाही तर काही होऊ, तुमच्या आळीपर्यंत अजून वास नसन आला, दोन आळीपर्यंत वास गेलाय ना, आज तो वास तिथपर्यंत पोहोचेल.
बघा आहे का गेलाय वाज वाज गेलाय आबा.
हा गेल्याची काय बात करतो श्याम्या, नीट बोलतो अजून बी, तुला बी सांगतोय मी.
मग असं ना, थांब लगेच फोन लावतो deputy ला बोलतो, खरं खोटं करू
काय
हा हे खरंय.
ए ए श्याम्या, ए अरे नको फोन लावू, मग इथं लय वाद होईन.
लगेच लावतो फोन. एवढं काय लगेच
फोन लावायच्या आधी जातो भाऊ मी, नको नको.
नाही नाही काय नाही होत वाद.
काय घाबरतो हा?
लाव लाव श्यामराव, श्यामराव फोन लाव.
घाब कोण घाबरत आहे? ए आबा नको, मकर वाद बी झाला तुम्हालाच मिटावं लागेल. कशाला मकर येतो रे भाऊ.
असं ना, हा ये ये काय ऐकाता
हा
गावड तोंडे.
याच.
ओ deputy, अहो काय ते जाल्याची जाऊन द्या आता, नीटला येऊन बसायचा. आ
काय खाऊन घेतलं?
ते आज ते दहा सांगून राहिला deputy ला आणलं फुटभर लांब झाले.
कोण कोणी आणलं मला?
तुम्ही अं, तुमचे दाना मला आणले म्हणते नी जाल्यानी.
कोणी आणली माझ्या?
हा आपण तो म्हणे आणली, मी मग शीतल तोडलं त्याच्यावर आणली.
आणि कबूल
आता तुम्ही मला सांगितलेलं नाही. हा
माझ्या घेत असेल तो प्यायलेला असेल, काय नादी लागत होत त्याच्या?
नाही रा प्यायला नव्हता, सतत सतत पिंत तो आता.
काय म्हणलं माझ्या कानात आणली वा?
हा तो म्हणे तुमच्या दानात आणली, आबा होते, श्यामामा होते, मी होतो, पर आज ते दावांना सांगू राहिला तो.
जाऊ दे, ते काय गाड्याचे नाही लागत, प्यायला असेल ते. एक काम कर, हे डबा त्या कामाला आहेत ना आपली गडी, त्याला मळ्यात पोहोच कर आणि नको टेन्शन घेत जाऊ तू.
हा बर,
कोण नाही आणत माझ्या कानपडात.
ते हा फक्त हात लावू द्या तुम्हाला, मन सांग त्याला मी.
अरे कोण नाही हात लावत, पळ आणि ते डबा दे रे त्यांना नीट.
का रे शामराव,
काय deputy, हा पटत का तुम्हाला?
काय पडत का?
अहो गावात चाललंय काय काय नाही.
काय चाललंय गावात?
अहो गावाचं जाऊ द्या, पण तुमच्याबद्दल एवढा अपमान आपण नसता सहन करून घेतला. हा
तू जाल्याच म्हणतो काय?
म्हणजे खरंय, हा खरंय ना?
अरे
अहो काय तुम्ही खुशाल म्हणजे मार खाल्ला त्याच्या हातचा. अरे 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 काय खरं नाही deputy तुमचं. तुम्ही यांना कप भर पाण्याची उद्या.
अरे ऐकून घे ना, ऐकून घे, मला गॅप तर दे, मला बोलायला जर शिक. बडबड बडबड करतो, काय झालं ते तर ऐकून घे. ते मला माऊली म्हणला की जाल्याने तुमच्या तोंडात आणले असं, जाल्या तू गावात सांगते. काय ऐकतो जाल्याचं पेलीवर काय बरवलं होतं त्यो माझ्या तोंडात आणीन का त्यो? आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता?
असं कस असं कोणी कसं खोटं बोलन तुम्ही मला म्हणता? सांगा बरं, एवढा रोबाब छाती ठोकून सांगतोय गाव भरती. हा तुम्ही अख्ख्या गावात झाले, चार आळे गेल्यात सगळे.
कोणाला कोणाला सांगितलं त्याने?
मग कोणी उठलं का भेट तुम्हाला? पण अजून लोक भेटतील गावात गेले आता.
तुला वाटतंय की मी ती तोंडात खाऊन घेईन म्हणून?
आता त्या अंधारात आम्हाला काय माहिती काय झालं काय नाही. हा तुम्ही जर नाही खाल्ली तोंडात तर काहीतरी तुम्ही ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना. ते खुशाल गावात सांगा सुटलाय. पहा बा तुम्ही तुमचं, आपण तर सहनच नसतं केलं. हा deputy आहेत गावची.
deputy, ओ deputy, या इकडे या.
का बाबा, का बाबा,
अरे काय पटत का तुम्हाला हे?
का काय आलं?
अरे काय त्या जाल्यानी काय तुमचं सगळं गावात बदनामी चालू ठेवली त्यांनी. तुम्ही अरे काय ऐकता म्हणजे तुम्ही काही बोलत नाही, ते माकड पार उड्या मारून राहिले ना सगळ्या गावात.
काय ऐकत त्या जाल्याचं? अहो पण आता पेलेल्या लोकांच्या काय नादी लागत बसता कुठं? आता काय करावं त्याला?
अरे अरे माणूस रात्री पितो पण ते दिवसा ढावळ्या सगळ्यांना सांगू राहिला ना, इकडे ह्या गल्लीत मानला त्या गल्लीत मानला, सगळ्यांना सांगू राहिलं ते ते बायांना बी सांगू राहिला आता.
आयल्या जाल्याला कधी मी कवा काय वाकडं बोलत नाही, काय नाही. जाल्या तर माझं काय एवढं लागलं, जाल्या अख्ख्या गावात करायला लागलाय, जाल्या तर काहीच कळणार मला.
बघा बाबा ना, आपल्याला नाही पटत भाऊ तुमची बदनामी, म्हणून आम्ही तुम्हाला सांगू राहिलो.
बरं आता तुम्ही तरी नका कोणाला म्हणू.
मी कशाला म्हणतो,
हा मग आता मला म्हणले येऊन दुसऱ्याला नका म्हणू कोणाला, अख्ख्या गावात बसणार नाही ते.
अरे तुम्ही चालले होते म्हणून तुम्हाला सांगितलं मी.
बरं जाऊ का
या.
भाऊसाहेब?
हां.
दुपारीच कुठे निघाले?
अहो बी डी ओची मीटिंग आहे, तिकडे चाललो मीटिंगला.
अच्छा, पंचायत समिती चालली होय.
हो अहो मी ऐकलं ते खरं आहे का?
काय ऐकलं?
जालूने तुम्हाला मारलं असं ऐकलं मी. अहो ग्रामपंचायतमध्ये सगळी तीच चर्चा चालू आहे लोकांची.
काय मला मारलंय म्हणून?
हो.
तुम्ही मिटिंगला चालले ना?
हो.
जा मिटिंगला तुम्ही.
बरं बरं ठीक, काही काम असलं सांगा मला.
तुम्ही गावातल्या नका पंचायत करत बसू. सांगतो तुम्ही मिटिंगला जा, काय होतं ते मला सांगा. ते बा गावात बाहेरचं नका लोकांचं ऐकत जाऊ.
हो ठीक आहे ठीक. बरं बरं ठीक.
हो deputy,
हय हय हय, कम पळवतो एवढा, कम कातरता कातरता पळव बघून.
काय आले? अहो माझा आजा मला सांगायचा पुढं काय मांजर दिसली टपक्याच मागं वळायचं.
नाही मांजर आहे का? मांजर चल ना, चल चल कमून.
नका. अहो काय झालं?
अरे नाही तुला दाखवतो, चल ना. मांजर कशी दाखव, चल ना,
आ नका ना, नको, नको ना, ओ नको ना, नको ना, काय काय अहो नको ना.
चल चल. काय नाही, अरे थोडं काम आहे, चल ये ये ये.
ओ
अरे काय नाही, तुला काय करणार नाही, ये ये.
अहो उन्हाची लय ऊन लागत आहे.
अय शामराव, शामराव इकडे इकडे ये ये इकडे ये, चल चल बस बस.
ओ नको ना,
आबा थोडं सर बस बस ना, बस बस भाऊ बस. श्याम आहे आला का?
ओ जाऊ द्या ना.
आहे बस.
काय उठे पुटी?
काय नाही बस ना, बस सांगतो. मग जालू शेठ कस काय आणली काल तोंडात माझ्या?
हा
मग लय जोरात टाकली आहे ना मला.
कोण कधी कवा
हम्म सांग शामराव त्याला कधी आणली मग?
असं का? हा इथं पाराव सकाळीच मानला तू.
हा आणली मग काय करणार आहे?
आणली आणली का आणली तोंडात? दाताड फाडीन. कधी आणली तोंडात? आणली का तोंडात? मला सांगायचे समोर साऱ्या गावात चव घातली माझी. नालायक का अख्ख्या गावात ग्रामपंचायतीमध्ये सांगून टाकलं. बायांना जाऊन सांगतो, याला सांगतो, त्याला सांगतो. कुत्रे आप बसतो का तू माझ्याविषयी?
याला म्हणते कानात मारणं.
असा तुडी ना तुला तंगड्या काळात घालीन तुझ्या. चल उठ.
आता कशी बसली तोंडात खरी? अरे लाज वाटायला पाहिजे तुला. गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीबद्दल अशी अफवा पसरवतो हा, स्वतःचा मोठेपणा मिरवायसाठी. अरे जरा विचार कर.
बॅट्या जर माझ्याविषयी जर परत आप वापस रिले ना दाबड तोडी तू. नालायका.
जाऊ
ऐक, माणूस ऐकत म्हणून काही बोलतो का? मी सोडून दिलं पण अख्ख्या गावात आप वापस राहील तू. तुझा तुझा फुटरा पान काय नाही करता?
जाऊ द्या deputy. हो deputy जाऊ द्या, मस्त लागली त्याच्या कानाखाली. आता कुठं त्याच्या नादी लागता? चला आपले उद्योग आहेत मस्त.
आपण ही वृत्ती काय कामाची? एखाद्याची स्वतःच वजन वाढवण्या करता चव घालायची. शब्दांनी तरी बोललो का आतापर्यंत मी तुला कधी?
चला चला जाऊ दे.
याद राख बेट्या, जर परत नादी लागला तर
सुधार आता जाल्या, सुधार आता. चला जाऊ द्या,
विचार करीत कोणाच्या नादी लागाव जरा. दाखवतो काय परत बघतो काय.
चला जाऊ द्या deputy, चला deputy.
हा हम्म
बरं झालं तुम्ही जाल्याला अद्दल घडवली, त्याशिवाय सुधारलाच नसता तुम्हाला सांगतो मी. कम थांबले deputy?
काय नाही त्याच्या मारलं बरं का त्याला मी, त्याची चुकी होती म्हणून.
जाऊ द्या ना, तुम्ही एवढा काय विचार करता? तो हायच्या चालीचा. अहो खुशाल तुमच्याबद्दल आप वापस त्यांनी गावामध्ये.
अरे तो एक येडा झाला पण मी नव्हते सगळ्या चौकात मारला आणि त्याला त्याला लय त्या चेहरा लयच पडला होता राव. मा ना हे असंच आहे त्याच्या आयला एखाद्या विषयी मला राग बी लवकर येतो आणि एखाद्या विषयी आयला श्यामे माझ्या मनातच राहीन राहते रोज आपल्यात राहणार आहे. आता त्याची चुकी झाली पण मला ते राग सहन अख्ख्या गावात झाल्यामुळे मला राग सहन नाही झाला. तू चल बरं एक मिनिट त्याच्याकडे चल, मला नाही जा असं ना चल.
मग आता त्याला सांत्वना करायची काय आता?
का लय येडेचाळे करतो रे असं? बसला ना आता गपचूप, नाही करावं असं काही.
झाल्या ए झाल्या वर बघ,
तिकडे बघ ना.
हे बघ मी काय तुला हटकून नाही मारलं, तू गावात अफवा पसरली म्हणून मी तू मारलं. असं मारलं असतं का?
deputy मी तुम्हाला मारली नव्हती, तुम्ही खरंच लय मला जोरात हाणली राव.
अरे जोरात हाणली म्हणजे तू अख्ख्या गावात अफवा पसरली, मला टेन्शन आलं ना रे. आतापर्यंत मी तुला कधी हात उचलला होता का? हम्म काय मला सांग, मी काय केलं तर तू कशाला अफवा पसरायची?
नाही.
आणि मलाच वाईट वाटलं का रे शामराव, मला पुढे गेलं वाईट वाटलं. मी आतापर्यंत कधी कोणाला याला मारलं नाही आणि जोरात टाकली.
जाऊ ते deputy, अशा अफवा नाही पसरायला पाहिजे. अफवा पसरली लय भांडणं होती श्यामी.
हे कळत आहे ना तुला? मग आता इथून पुढे जरा जाणीवपूर्वक कोणाचं हे करू नको. आणि बरं आता मोठा भाव म्हणून मारली मी, हो माझा अधिकार आहे तुझ्यापेक्षा. लहानपणी तुला मी जीव लावलेला आहे, आहे का नाही?
हाय.
असणार मग नालाय का असा?
deputy तुम्ही कशाला माफी मागता, मी तुम्हाला माफी मागायला पाहिजे.
बरं चालतंय, जाऊ दे. बघ टेन्शन आणि दारूच्या नशेमध्ये माणूस काय करेल सांगता येत नाही. दारुडे एक त्याला काय कळत कळत नाही, आणि ज्याला टेन्शन येतं तो एक माणूस कधी काय करेल सांगता येत नाही.
खरंय.
मला तू बोललेलं टेन्शन आलं, लोकांच्या अफवा पसरलेलं टेन्शन आलं, त्याच्यामुळे मी तोंडात हाणली. आता इथून पुढं अफवा पसरू नको. आणि ते बी लक्षात आहे बघ कशा शामराव, माणसाने जरा थोडा रागावर बी संयम ठेवला पाहिजे, नाही तर आपल्याच माणसाला आपण हे करून जातो. साधे बाबा मोठ्या मानाने माफ कर. एक उगा राग आला म्हणून मारला, मी काय तसा मारणारा माणूस नाही.
ए झाल्या काय रे तू deputy ला माफ मागायला होतो होय? हा
जाऊ दे deputy, मी तुम्हाला माफी मागायला लागत होती.
हा पा चूक जाल्याची, जाल्याने नशे तुमची अफवा पसरवली, ती पसरायला पाहिजे नव्हती.
याला म्हणतो
दुसरी गोष्ट, तुम्हाला राग येणारच ना. माझी इज्जत जर गावात गेली तर मला राग येणार नाही का? आणि त्या रागाच्या भरात तुमच्याकडून तोल सुटला आणि मारली गेली. ही बरोबर आहे, माणसाचा संयम पाहिजे त्या गोष्टीवरती. तर ही गोष्ट ध्यानात ठेवायची आली. इथून पुढे आयुष्यात कोणाची चेष्टा मस्करी सुद्धा अशी करायची नाही की कोणाचा म्हणजे गावामध्ये अवमान होईल.
नाही करणार
त्यातल्या त्यात गावातले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आपल्या, सांग बरं.
नाही. प्रतिष्ठित कोणी असू, मी असू नाही तर कोणी दुसरा असू, त्याच्याविषयी कधी हा अफवा पसरायची नाही बाळा.
हा बरोबर आहे ना, ते तर आहे, पण ठीक आहे, मै केली असती तर मी मैत्री म्हणून सोडून दिली असती.
काय होतं माहिती आहे, एखाद्याच्या मनाला लय लागत. मला ठीक आहे, मला मला काय वाटलं नव्हतं, पण सगळ्या गावात अख्ख्या चर्चा झाली म्हणून मी हे झालो. पण आता लक्षात ठेव बरं का, आता मी मारणार नाही तुला कधी, पण तू जरा लक्षात ठेव, नीट वागत जाय. चल शामराव जा घरी.
हाच हाच हाच
चांगलं मुलगा राव.
आबा चला घरी.
deputy पाच रुपये द्या ना चहा प्याय.
झाले तर चालू.
आईला बरं जाय जाय जाय.
चहाच पिशील ना भाऊ, चहाच पिशील ना?
गप. मग दुसरं काय पाच रुपयात काय येतं का?
बरे पन्नास, बरं पन्नास रुपये दे, भेळ खा.
मी पाहिजे त्याला चहा.
बर बर
बरोबर
मी पाहिजे.
आबा.
आहे.